मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए पश्चिम घाट, बी सातपुडा रांगा, सी मेळघाट प्रदेश, डी चिखलदरा टेकड्या. उत्तर आहे ए पश्चिम घाट. पुढचा प्रश्न, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए काळी मृदा, बी गाळाची मृदा, सी जांभी मृदा, डी पिवळसर मृदा. उत्तर आहे सी जांभी मृदा. पुढचा प्रश्न, उचल्या हे आत्मचरित्र कोणी लिहिले?
ये रहे आपके option.
A Laxman Gaikwad, B Daya Pawar, C Sane Guruji, D Shankarrao Kharat. उत्तर आहे ए लक्ष्मण गायकवाड. पुढचा प्रश्न, झोंबी ही कादंबरी कोणी लिहिली?
ये रहे आपके option.
A Anand Yadav, B Daya Pawar, C Vapu Kale, D ग प्र प्रधान. उत्तर आहे ए आनंद यादव. पुढचा प्रश्न, एप्रिल व मे महिन्यात होणाऱ्या वादळांना पश्चिम बंगालमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए वळीव, बी कालबैसाखी, सी लू आणि डी आंधी.
उत्तर आहे बी कालबैसाखी. तुमच्यासाठी एक कोडं आहे. एक घरात पाच भावंड राहतात. सर्वांच्या उंची वेगवेगळी. मोठं बाहेर दिसतं, छोटं आत लपलेलं. वाचा आणि त्याचं उत्तर द्या. धन्यवाद.